चांदवडमध्ये घटलेले लीड भाजपसाठी धोक्याची घंटा. काँग्रेसचे शिरीष कोतवाल ॲक्टिव्ह मोडमध्ये. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत चौऱ्याहत्तर हजारांचे मताधिक्य, दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल ऐंशी हजारांचे मताधिक्य. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात गेल्या तिन्ही टर्ममध्ये झालेल्या भाजपाच्या विजयात चांदवड देवळा तालुक्याचा मोठा वाटा राहिला. विधानसभा निवडणुकीतही या मतदारसंघाने बहुतांश वेळा भाजपला साथ दिली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत भाजपचे दिवंगत नेते जयचंद कासलीवाल यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये राहुल आहेर यांनी कमळ चिन्हावर विजय मिळवला. पण यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या या बालेकिल्ल्याला महाविकास आघाडीनं पुरता सुरंग लावला. माजी आमदार शिरीष कोतवाल यांना इथून तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी संधी दिसू लागली आहे. पाहुयात यंदाच्या निवडणुकीने नेमकी काय समीकरणं बदलली आहेत आणि खरंच भाजपच्या या बालेकिल्ल्याला सुरंग लागला आहे का? आधी म्हटल्याप्रमाणे चांदवड देवळा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत भाजपचे दिवंगत नेते जयचंद कासलीवाल यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मात्र त्यांना पारंपरिक प्रतिस्पर्धी शिरीष कोतवाल यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. मूळचे काँग्रेसचे असलेल्या शिरीष कोतवाल यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीकडून विजय मिळवला. दोन हजार चारच्या निवडणुकीत मात्र कोतवाल यांना धक्का बसला. शिवसेनेचे तालुका प्रमुख उत्तम बाबा भालेराव यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यांना उमेदवारीही मिळाली आणि विजयही मिळवला. शिवसेनेकडून लढलेल्या कोतवाल यांचा आठ हजार मतांनी पराभव झाला. दोन हजार नऊच्या निवडणुकीतही बऱ्याच घडामोडी घडल्या. राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा उत्तम बाबा भालेराव यांना उमेदवारी मिळाली, तर शिरीष कोतवाल यांनी अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला. दोन हजार नऊ पर्यंतच्या लोकसभा निवडणुकीतही चांदवडमधील मतदार असेच संमिश्र पद्धतीने मतदान करायचे. पण दोन हजार चौदा मध्ये समीकरणे बदलली. भाजप आणि मोदी लाटेत चांदवडमधील जनतेनं कौल बदलला. लोकसभा भाजपचे उमेदवार असलेल्या हरिश्चंद्र चव्हाण यांना तब्बल चौऱ्याहत्तर हजारांचे लीड मिळाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत इथे माजी मंत्री दौलतराव आहेर यांच्या मुलाची म्हणजेच राहुल आहेर यांची एंट्री झाली. मिळालेले लीड पाहून भाजपसाठी हा मतदारसंघ सेफ मानला जाऊ लागला. आहेर यांनाही इथून सहज विजय मिळाला. यांच्या विरोधात काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या आत्माराम कुंभार्डे यांनी बंडखोरी केली. त्यांनी नाही म्हणायला सत्तावीस हजार मते घेतली, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तर भाजपच्या भारती पवार यांना तब्बल ऐंशी हजार मतांचे दान मिळाले. याच मतांमुळे पवार यांचा विजय सुकर झाला होता. विधानसभेलाही कोतवाल आणि भालेराव एकत्र असून राहुल आहेर यांनी अठ्ठावीस हजार मतांनी विजय मिळवला. कोतवाल यांचा पुन्हा पराभव झाला. सलग दोन वेळा झालेल्या पराभवाने एखादा उमेदवार खचून जातो, पण कोतवाल यांनी हार मानली नाही. त्यांनी लढा सुरूच ठेवला. कोतवाल यांनी लोकसभा निवडणुकीत मनापासून आघाडीचे काम केले. कांदा प्रश्नी आंदोलन, राहुल आहेर यांच्यावर विविध प्रश्नांची सरबत्ती अशातून त्यांनी मतदारसंघात वातावरण तापवलं. नाराज शेतकऱ्यांची नस कोतवाल यांनी बरोबर पकडली. शरद पवार यांनी देखील सलग दोनदा कांदा हा विषय धरून या ठिकाणी आंदोलन केले. राहुल गांधी यांनीही इथे कांदा उत्पादक शेतकरी यांच्यासह महामार्ग रोखला होता, सभा घेतली होती. या सगळ्यामुळे शेतकऱ्यांची सहानुभूती महाविकास आघाडीच्या बाजूने फिरली. भारती पवार यांना या मतदारसंघाने खासदार केले होते. त्याच मतदारसंघात आता त्यांचे लीड अवघ्या सतरा हजारांवर आले आहे. याशिवाय राहुल आहेर यांचे मतदारसंघाकडे काही प्रमाणात दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे शिरीष कोतवाल यांना यंदा चांदवडमध्ये संधी दिसून येत आहे. राहुल आहेर हे तिकीट कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील नक्कीच असणार, मात्र त्यांना माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांचा विरोध होऊ शकतो. केदा आहेर हे देवळा तालुक्यातील असून इथे त्यांचे मोठे वर्चस्व आहे. ते यंदा विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जातं. देवळा नगर परिषद, देवळा तालुक्यातील जवळपास ऐंशी टक्के ग्रामपंचायत या त्यांनी त्यांच्या नेतृत्वात काबीज केल्या आहेत. याशिवाय प्रहार जनशक्ती पक्षाचे आक्रमक नेते अशी ओळख असलेले गणेश निंबाळकर हे देखील विधानसभेसाठी तयारी करत आहेत. गणेश निंबाळकर यांनी कांदा प्रश्नावर मोठं आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांची सहानुभूती त्यांनाही मोठ्या प्रमाणावर मिळू शकते. पण सध्या तरी भाजपसाठी घटलेले मताधिक्य हा चिंतेचा विषय बनला आहे. तर शिरीष कोतवाल यांच्यासाठी तिसऱ्यांदा निवडून जाण्यासाठीची संधी तयार झाली आहे.